Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.
हो.
आपल्या सोबत आहेत निलंगा तालुक्यातील माकणी गावचे सरपंच श्री राहुल माकणीकर. सरपंच नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सरपंच, काल तुम्ही महसूल अधिकाऱ्याच्या तोंडावर नोटाची बंडल फेकली, याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
हो.
आणि आता महसूल अधिकाऱ्यांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी लेखणी बंदचं आंदोलन केलेलं आहे.
बिलकुल.
तुम्हाला ताबडतोब अटक करावी अशी त्यांची मागणी आहे.
हा, मी स्वतः मागणी केली.
काय हे प्रकरण काय आहे राहुल? काय प्रकरण काय आहे राहुल?
गेल्या 10-12 दिवसापासून आम्ही मंडळ अधिकाऱ्यांना विनंती करत होतो की आमच्या गावचा पंचनामा करा तुम्ही. गावात जमिनी पीक नष्ट झाले, जमिनी वाहून गेलेले आहेत. हा, वाहून गेलेले आहेत. बाकी जनावरांचं नुकसान झालेलं आहे, शेडचं नुकसान झालेलं आहे, इतर घरांची पडझड झालेली आहे, याचे नुकसान करा. तर त्यांनी म्हणले तहसीलदारांना तुम्ही संपर्क करा, त्यांची ऑर्डर आल्यावर आम्हीही करतो. तहसीलदारने त्यांच्याच मागे होते, तहसीलदार कदाचित वेगळ्या कामात बिझी असतील, आम्ही समजून घेतलं. पण ज्या वेळेस आता परवा अजितदादांचा एक बैठ आला की ज्या शेतात फक्त पाणी असेल तिथलाच पंचनामा ग्राह्य धरला जाईल आणि त्याच शेतकऱ्यांना ही पात्र राहील तो. मग मी फक्त एवढं विचारायसाठी गेलो की साहेब, जर आमचं पाणी समजा निसरा झाला समजा एक 10 दिवस नाही पाऊस पडला, निचरा झाला, तर आम्ही अपात्र. मग बाकी शेतकऱ्यांनी, ह्या शेतकऱ्यांचा का दोष आहे? पिकं तर गेले. आता ते हा पाण्याचं पर्क्युलेशन झालं, पाणी ही झालं, गेलं. तर आम्ही हे विचारायसाठी मी म्हणलो पंचनामा केव्हा करणार? तर त्यांचं असं उत्तर होतं की आम्ही आमच्या सोयीनुसार करणार. म्हणलं तुमची सोय म्हणजे काय?
कोणत्या अधिकाऱ्याकडे गेला होता तुम्ही? कोणत्या अधिकाऱ्याकडे?
तहसीलदारकडे.
तहसीलदार कोणत्या गावचे?
नाही नाही, निलंग्याची आहे, प्रसाद कुलकर्णी.
निलंग्याचे प्रसाद कुलकर्णी तहसीलदार.
हा, गेलो होतो, त्यांचं उर्मट उत्तर होतं. हा, ते आम्ही बघू, हे ते करू, असं तसं. मग ते आपला तर उद्देश आधीपासून आक्रमकच होता की मी काढले बंडल आणि त्यांच्या तोंडावर टाकले.
तुम्ही ठरवून प्लॅन सोबत केलता की सोबत कॅमेरामॅन, पत्रकार, पूर्ण तुमचं
नाही नाही, त्यांचं उत्तर अपेक्षित होतं आम्हाला. औसेकर साहेब, असं नाही. त्यांनी जर खरोखर जर शेतकऱ्याची तळमळ असती तर त्यांनी 10 दिवसाआधीच पंचनाम्याची ऑर्डर दिली असती ना. आम्हाला त्यांचं उत्तर अपेक्षितच होतं,
म्हणून तुम्ही तयारीनिशी गेला होता.
हा, तयारीनिशी गेलो, त्यांच्या तोंडावर टाकल्या आणि हे मुख्यमंत्री सहायता निधी आणि महसूल प्रशासन वाटून घ्या पैसे.
एवढं आक्रमक होण्याची काय कारण काय राहुल?
अहो साहेब, एक मिनिट आहे काय औसेकर साहेब, मी 30 एकरचा मालक आहे, मी एकुलता एक आहे, मला काही गरज नाही शेतीची. मी शेती मी विकलो तर 1 एकर विकलं तर मी 2-4 वर्ष जगतो. पण जी छोटे छोटे शेतकरी, आपण लोकप्रतिनिधी आहोत, लोकांनी निवडून दिले आपल्याला, लोकांचे प्रश्न आहे. बरं, मी सुद्धा शेतकरी आहे. हा, तर ह्या गोष्टीसाठी मला कुठं तर वाटायला की बाबा हे आपलं कुठं तर चुकायलंय.
पण राहुल, ही सभ्यता नाही ना एखाद्या अधिकाऱ्याच्या तोंडावर असे नोटाची बंडल फेकणं म्हणजे.
मग त्यांची सभ्यता आहे का? त्यांची सभ्यता आहे का?
अधिकाऱ्याबद्दल तुमचा वैयक्तिक आकस आहे असं वाटतं का?
नाही नाही, कधीच भेटलं नाही साहेब, कधीच भेटलं नाही त्यांना. तुम्ही त्यांना विचारून घ्या ना, त्यांची बाईट घ्या, कधीच बोललं नाही त्यांना. हा, कधीच बोललं नाही त्यांना.
मग त्यांच्या तोंडावर बंडल फेकण्यामागचा उद्देश काय होता तुमचा?
नाही नाही, उद्देश नाही. उद्देश असा होता, जर तुम्हाला वरून शासन आदेश नसेल तर ही अर्धे पैसे तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीला द्या, आणि जर तुम्हाला करायचं नाही तर अर्धे पैसे तुम्ही वाटून घ्या.
हो, पण हा हे अपमानजनक असं त्यांना वाटणं साहजिक आहे.
हा, करू द्या ना मग. मी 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 स्वतः त्यांना आवाहन केलं.
हा.
मी ज्यावेळेस शूटिंग करत होतो त्यांनी, माझा सहकारी, तर त्यावेळेस त्यांनी नाही म्हणले.
हा. हा.
मग ज्यावेळेस आम्ही निघालो त्यावेळेस त्यांनी म्हणले की शूटिंग पाठवा.
हा.
मी म्हणलो साहेब तुम्हाला पाठवतो, ह्यांना पाठवतो, कलेक्टरना पाठवतो, विभागीय आयुक्ताला पाठवतो, पोलीसला पाठवतो ना आर्मीला पाठवतो.
हा. हा. हा.
हा, ती मला भीती दाखवू नका म्हणलो तुम्ही.
नाही, त्यांनी आता लेखणी बंदचं आंदोलन केलंय, ते तुम्हाला अटक करायची भाषा करतायत.
हो ना मग, अहो मी स्वतः अटक व्हायला तयार आहे.
काय साध्य करायचं तुम्हाला? अटक होऊन काय साध्य करायचंय?
अरे लोकांचं तर ही होईल, पंचनामे तर होईल लोकांचे.
हा.
हा, त्यांच्यावर प्रेशर वाढवून लोक त्यांना कमीत कमी ही तर करतील की आमचा पंचनामा करा, ही करा, ती करा.
तुमच्या या कृतीला समर्थन आहे का गावकऱ्यांचं?
100%. गावकरी नाही, मला मुंबईपासून फोन आहेत, ज्यांची शेती नाही त्यांची.
पण राहुल, कुठेतरी चुकलंय, तुम्ही प्रशासकीय यंत्रणेचा अपमान केलाय, कुठेतरी अधिकाऱ्यांचा अपमान केला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही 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 साहेब, महसूल अधिकारी, एक मिनिट आहे का, तुम्ही पत्रकारितेमध्ये आहेत, मी सुद्धा डिप्लोमा जर्नलिझम आहे.
हा. हा. हा.
ऐकून घ्या.
हा.
राजकारणात वाईट माणसं असतात, पत्रकारितेमध्ये वाईट माणसं असतात, महसूलमध्ये वाईट माणसं असतात.
हा. हा.
हा, ह्याच्यातला हा प्रकार आहे त्यांचा.
म्हणजे तुम्हाला त्यांना वाईट म्हणायचंय का?
आणि त्यांचा नाही नाही, त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड काढा की बाबा लोकांची कामं आपल्याला शासनाचा पैसा द्यायचा आहे, खट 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 पंचनामे करून टाकून एकदा वर विभागीय आयुक्ताला दिला आणि विभागीय आयुक्त वर दिला तर विषय संपला.
हा. पण शेवटी त्यांना सुद्धा त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, तहसीलदार वगैरे, ही लोक त्यांना जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत ते अधिकारी काय करणार?
हा. हो ना, मग मी अजितदादाच्या विरोधातच बोललो ना.
हा.
मी काय म्हणलं, अजितदादा म्हणालेत ना की बाबा कोरड्या रानात जे असेल तर ते आम्ही पंचनामे करणार नाही.
हा. हा. हा.
मग आम्ही त्यांना म्हणलं की अजितदादाच्या सल्ल्यानुसार आम्ही काय शेतात सगळेजण मुतायचं का?
हा. हा.
अजितदादाची भाषा मुतायची.
हा.
हा, आम्ही का मुतायचं का सगळेजण मिळून, गावकरी मिळून, जिथं मग तुम्ही पंचनामा करणार आहोत? हा.
नाही, पण कुठंतरी हे तुम्हाला असभ्यतेचं लक्षण आहे असं वाटत नाही?
कशाच?
असभ्यपणाचं लक्षण आहे. तुम्हाला वेगळी भाषा वापरता आली असती.
नाही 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 नाही, बिलकुल. काय अहो, भाषा सांगितली ना, 10 दिवस सांगितली ना साहेब.
हा.
हा, तुम्ही ग्राउंडवर जा, तुम्ही बघा पिकाचे हाल, तुम्ही घराची पडझड बघा गरीबाची.
त्याचे काही व्हिडिओ तुम्ही मला पाठवू शकता का?
हा, बिलकुल, 100%.
त्याचे व्हिडिओ पाठवा, आपण आपल्या युट्यूब चॅनलला पाठवू.
हा, 100%, 100%.
मग आता तुम्हाला अटक होण्याची तुमची तयारी आहे का?
अहो, 100% अटक झाली आणि बेलेबल बी ऑफेन्स असला, बेल बी व्हायची असली साधी, तर मी ती बेल पण घेणार नाही, जामीन पण घेणार नाही, जेलमध्ये जाऊन बसलो.
हा. काय कारण?
अरे कारण काय म्हणजे काय, लोकांचं तुम्ही जाऊन बघा साहेब, तुम्ही इथं लातूरमध्ये असता, तुम्ही फक्त ग्राउंडवर जाऊन बघा काय हाल आहेत लोकांचे.
हा. आता तुमची मागणी काय मग?
हा, विद्यार्थ्याची
आता तुमची मागणी काय आहे?
काय पंचनामे पटापट करा तुम्ही.
हा. हा.
कुणाचा पोट खराबा झालाय, कुणाचे शेळ्या गेलेत, मेंढ्या गेलेत, कुणाचं बैल गेले, जनावर गेले, कुणाची घराची पडझड झाली आहे.
अंदाजे किती नुकसान झालं असेल तुमच्या गावचं?
100% नुकसान झाले, 100% नुकसान झाले.
गावात पाणी आहे का?
अहो, गावात पाणी आहे, आमच्या साईडनं तेरणा जाते. एक मिनिट ऐकून घ्या साहेब, तुम्ही ही सावरी ते औराद जर शिवार फिरून बघितलं, सगळं माती वाहून गेली आणि एका एकरला माती टाकायला कमीत कमी 2 ते 2.5 लाख रुपये लागतात.
हा. हा. हा.
आणि शासनाचा आदेश आहे 35,000 रुपये द्या, 37.
हा.
हा, काय करणार शेतकरी?
मग आता तुमची शेवट मागणी काय राहील आता मग? हे कुणाला मागायचंय तुम्हाला?
मागणी काय?
मुख्यमंत्र्यांना मागायचंय, मंत्र्यांना मागायचंय का अधिकाऱ्यांना मागायचंय?
अहो, सरकार आणि प्रशासन दोघ जण मिळून किती वेळ लागते साहेब, किती वेळ लागतोय?
हा. हा.
बाकीची लेखणी बंद करा ना, फेरफार ही ती ज्याच्यात तुम्ही पैसे खाता.
हे तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करताय.
नाही नाही नाही, अहो सगळे माझं काम, मी अजून तुम्हाला म्हणलो, पत्रकारितेमध्ये सुद्धा भ्रष्ट लोक आहेत, राजकारणात सुद्धा आहेत आणि महसूलमध्ये बी आहेत.
हा.
हा.
तुम्ही कधी काम घेऊन गेला होता का त्या अधिकाऱ्यांकडे कधी यापूर्वी?
नाही ना, अहो खालच्याच अधिकाऱ्याला सांगावं, त्यांनी ऍक्सेसच नव्हता त्यांचा.
हा.
कुणाचा दौरा आला, ही दौरा आला, ती दौरा आला, त्याच्यातच होते.
हा. हा. मग आता त्यांनी लेखणी बंदचं आंदोलन सुरू केलेलं आहे.
अहो त्यांनी त्यांची लेखणी कधीच समाजकार्यासाठी वापरली आहे ही तुम्ही दाखवून द्या, तुम्ही व्हिडिओ घ्या त्यांची.
हा. मग तुमचा राग अधिकाऱ्यावर आहे का अजितदादावर आहे?
नाही नाही नाही, अजितदादावर तर, अजितदादा म्हणजे सरकार आणि ही प्रशासन म्हणजे ही महसूल, ह्या दोघांवर बी आहे.
हा. हा.
ताबडतोब पंचनामे करावे अशी तुमची मागणी आहे.
100%.
धन्यवाद राहुल, तुम्ही आमच्या चॅनलला बोलल्याबद्दल.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.